आजचा व्हिडिओ आपण महाराष्ट्राच्या थेट विधानभवनातून करतोय, कारण आज विधानभवनामध्ये एक अशी घटना घडली जी संपूर्ण महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या प्रतिष्ठेला बाधा आणणारी आहे. आणि ती घटना कुठं घडली तर ती फक्त या ठिकाणी जिथं आपण आता उभे आहोत तिथून अवघ्या काही अंतरावरती, आणि तिथून मी तुम्हाला या सगळ्या घटनेचा जो काही आढावा आहे तो थोडक्यात सांगणार आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या गुंडांना आता कायद्याची अजिबातही भीती उरलेली नाहीये आणि आता ते थेट विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती येऊन, सभागृहापासून काही अंतरावरती येऊन सुद्धा इथं हाणामाऱ्या करू लागलेले आहेत. ही आपल्या महाराष्ट्राची आता राजकीय संस्कृती बनलेली आहे. ज्यावेळी ही सगळी घटना घडली त्यावेळी योगायोगानं मी तिथं शेजारीच उभा होतो आणि जवळपास 10 वर्ष मी दिल्लीमध्ये संसदेचं कामकाज बघितलेलं आहे. संसद कशी चालते, तिथलं आजूबाजूचं वातावरण काय आहे हे बघितलेलं आहे. आणि ज्यावेळी विधिमंडळातला हा प्रकार डोळ्यांनी बघितला त्याच्यानंतर खरोखर एकतर महाराष्ट्रासारख्या एका सुसंस्कृत राज्यामध्ये हे घडतंय याच्याबद्दल लाज वाटली. आज जो प्रकार घडलेला आहे तो दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये घडलेला आहे. ज्यांना मारहाण झाली ते नितीन देशमुख हे जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते आहेत आणि ज्यांनी मारहाण केली ते गोपीचंद पडळकर भाजपचे नेते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. आणि आज जे घडलं त्याला काल जो एक प्रसंग घडलेला होता त्याची पार्श्वभूमी आहे आणि तो प्रसंग सुद्धा विधिमंडळाच्याच आवारामध्ये घडलेला होता, जेव्हा अगदी आई बहिणीवरनं शिव्या एक आमदार देताना सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेले होते आणि ही कालचीच घटना आहे. त्याच्याबद्दल पण कालपासून बरीच चर्चा जी आहे ती होत होती. कालचा प्रसंग मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हाला या सगळ्याची बॅकग्राऊंड लक्षात येईल की आव्हाड आणि पडळकर यांच्यामध्ये हा वाद जो आहे तो नेमका इतक्या टोकाला का गेला. काल विधिमंडळाच्या गेटवरती जितेंद्र आव्हाड हे मस्साजोगचे जे सरपंच संतोष देशमुख होते त्यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्यासोबत चर्चा करत होते. तिथेच नितीन देशमुख पण उभा होता. आव्हाडांनी धनंजय देशमुखच्या खांद्यावरती हात ठेवलेला होता आणि त्याचवेळी पडळकरांची गाडी येते आणि त्या गाडीच्या दरवाजाचा धक्का जो आहे तो लागतो आव्हाड आणि धनंजय देशमुख यांना. तेव्हा मग तिथं थोडीशी बाचाबाची होते आणि त्याच्यातून तो प्रसंग घडलेला होता. त्याच्यातनं मग एकमेकांना खुन्नस आणि ते शब्द जे आहेत ते वापरले गेलेले होते. हा कालचा प्रसंग आहे, 24 तासाच्या आधीचा, आणि त्याच्यानंतर आज थेट विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती माझ्या पाठीमागं तुम्ही जे बघताय ती विधिमंडळाची लॉबी आहे, जिथून अवघ्या काही पावलांवरती खरं तर लोकशाहीचं मंदिर ज्याला आपण म्हणतो ते सभागृह आहे. आणि गंमत ही आहे की त्या सगळ्या प्रसंगाच्या वेळी तिथं विधिमंडळातले जे पोलीस आहेत ते पोलीस सुद्धा तिथं उपस्थित होते. या पायऱ्यांवरती तिथूनच तर सुरुवात होते आतमध्ये आमदार जाण्याची. आणि जेव्हा पोलीस शेजारी आहेत त्याचा धाक नाहीये, आपण विधिमंडळाच्या आवारामध्ये आहोत त्याचा धाक नाहीये, आणि तरीसुद्धा गोपीचंद पडळकर यांचे हे कार्यकर्ते, आता नाव कळतंय, टकले नावाचा, ऋषी टकले नावाचा हा इसम आहे. आणि जर तुम्ही हे लक्षात घेतलं की म्हणजे आज मी विधानभवनाच्या परिसरामध्ये फिरताना हे लक्षात आलं की काही लोक असं सांगत होते की हा ऋषी टकले सकाळपासून विचारत होता की नितीन देशमुख कुठे आहे, मला त्याला अद्दल घडवायची आहे. जर इतक्या शिस्तबद्ध पद्धतीनं म्हणजे अगदी प्लॅनिंगनं तो हे काम करू बघत होता तर साहजिक आहे की त्याला या आवारामध्ये आपण हे करू शकतो याच्याबद्दल म्हणजे त्याची कुठलीही भीती नव्हती. आणि गोपीचंद पडळकर आपल्यासोबत आहेत त्याच्यामुळे आपण कुठेही काही करू शकतो, बहुधा हा आत्मविश्वासही होता. त्याच्यामुळं हे असं काही उत्स्फूर्तपणे समोर कोणीतरी दिसले आणि त्याच्यातून झालेली घटना नाहीये, ही घटना अशी ठरवून झालेली आहे. हा पहिला भाग. आता दुसरी एक गोष्ट धक्कादायक याच्यातली ही आहे, आता जी माहिती कळते त्याच्यानुसार हा ऋषी टकले हा मकोकाचा आरोपी आहे. सांगलीमध्ये जी दंगल झालेली होती त्या दंगलीमधला हा आरोपी आहे असं कळतंय. आणि अशा आरोपीला इतक्या सहजपणे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रवेश मिळतो, एका आमदाराच्या सोबत तो आरामात या आवारामध्ये येतो आणि इथं थेट मारहाणही करतो. आता आपलं नशीब की त्यानं काही पिस्तूल वगैरे काढली नाही, केवळ मारहाण केली. पण याच्यातनं एक पहिला गंभीर प्रश्न हा देखील उपस्थित होतो की आमदारांच्या सोबत असे गुंड लोक आता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये येऊ लागलेत आणि इतक्या सहजपणे त्यांना प्रवेश मिळतो कसा? विधिमंडळाच्या प्रवेशाची जी काही पद्धत आहे त्याची मी थोडक्यात जेव्हा माहिती घेतली, 3-4 प्रकारचे पास असतात इथं. एकतर हा जो एक दैनंदिन पास आहे तो येलो पास असतो आणि तो पास केवळ एका आमदाराच्या शिफारशीनंतर सुद्धा मिळतो. त्याच्यानंतर पत्रकार किंवा इतर मंडळींसाठीचा एक सेशनसाठीचा पास असतो जो व्हाईट कलरचा असतो आणि जे अधिकारी असतात त्यांच्यासाठी ग्रीन कलरचा पास असतो. असे वेगवेगळे पास असतात आणि हा जो दैनंदिन पास आहे तो वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना मिळतो. आता माझ्या मागं तुम्ही बघत असाल की हे असे लोक जे आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत जात आहेत, हे सगळे अशाच पासवरती बहुतांश यापैकी आलेले असतात. आणि धक्कादायक गोष्ट अजून ही आहे की जे लोक आमदारांच्या सोबत या मेन गेटने येतात त्यांचं कुठलंही चेकिंग होत नाही, त्यांना पास आहे का हे विचारलं जात नाही. आणि म्हणून हा ऋषी टकले नावाचा इसम गोपीचंद पडळकरांच्या सोबत, गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्यांच्यासोबत हा सहजपणे विधान भवनामध्ये आला आणि इथं त्यानं हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळं विधिमंडळाची सुरक्षा किती वाऱ्यावरती आहे की आमदारांच्या सोबत कुणी असेल तर त्याची चौकशी होत नाही, त्याचा पास कुठला आहे हे विचारलं जात नाहीये. हे किती धक्कादायक आहे याची कल्पना तुम्हाला येईल. आणि आता आपण जे पाठीमागं बघतोय ही विधिमंडळाची लॉबी आहे. म्हणजे या विधिमंडळाच्या लॉबीतून आपले आमदार तिथं सभागृहामध्ये जात असतात आणि तो सगळा स्पॉट जो आहे तो सेल्फी पॉइंट बनलेला आहे. इथं येऊन लोक केवळ फोटो काढतात आणि नेत्यांच्या सोबतचे हे फोटो नंतर बाहेरगावी दाखवून त्याच्या जोरावरती त्यांचं कामं जी आहेत ती अशा पद्धतीनं करत असतात. त्यामुळं हा असा प्रकार जो आहे तो विधिमंडळामध्ये चालू असतो. म्हणजे या अधिवेशनामध्ये आपण काय काय बघितलं, एक आमदार चड्डी आणि लुंगीवरती, लुंगी आणि बनियानवरती विधिमंडळाच्या कॅन्टीनमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरला मारहाण करताना बघितलं आणि आता अशा पद्धतीनं दोन आमदारांचे कार्यकर्ते हे विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती एकमेकांना मारहाण करतायत. त्यामुळं आपल्या लोकप्रतिनिधींसाठी जे संसदरत्न वगैरे पुरस्कार असतात ते बंद करून मला वाटतं कॅन्टीन केसरी आणि सभागृह केसरी अशा पद्धतीचे पुरस्कार आता चालू केले पाहिजेत की जेणेकरून हे अशा पद्धतीचं काम इथं व्हायला लागलेलं आहे. खरं तर विधिमंडळ जे आहे ते तुमच्या माझ्या जनतेच्या सगळ्या सामान्यांचे प्रश्न इथं चर्चिले जावेत यासाठी आहे. पण महाराष्ट्रामध्ये आता नवी राजकीय संस्कृती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातल्या गुंडांना कायद्याचा धाक उरलेला नाहीये आणि अगदी विधिमंडळामध्ये येऊन सुद्धा आपण मारहाण करू शकतो इतका त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि त्यामुळं याला जबाबदार नेमकं कोण याचं आता खरोखर परीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आपण एरवी सहजपणे शब्द वापरत असतो विधानभवनाचा आखाडा झालाय म्हणून, पण इथं प्रत्यक्ष त्याचा आखाडा करण्याचं काम आता या नव्या राजकारण्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि खरं तर कार्यकर्त्यांनाही केवळ का दोष द्यायचा, मुळात हे त्यांचे नेतेच अशी भाषा करतात. म्हणजे काल गोपीचंद पडळकरांचा जो व्हिडिओ आलेला होता ज्याच्यामध्ये ते विधिमंडळाच्या आवारामध्ये शिवी देत आहेत, जितेंद्र आव्हाड त्या गोपीचंद पडळकरांना उद्देशून काहीतरी टिप्पणी करतायत. त्यामुळं हे अशा पद्धतीचं सगळं वातावरण बनत चाललेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं.
आणि ते खूप खेदजनक आहे, चिंताजनक आहे. आणि हे जे जनतेचे प्रश्न जे आहेत त्याला बाजूला ठेवून अशा पद्धतीनं विधिमंडळामध्ये हे नको ते प्रकार आपल्या घडायला लागलेले आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जसे आहेत ते गृहमंत्री देखील आहेत आणि त्यांच्या गृहमंत्रालयाचा धाक जो आहे तो म्हणजे अगदी विधिमंडळाच्या आवारामध्ये सुद्धा दिसत नाहीये, ही दुर्दैवाची बाब आहे. आता जर हा मकोकाचा आरोपी असेल तर या मकोकाच्या आरोपीला इतक्या म्हणजे ताठ मानेनं तो आमदारांच्या सोबत फिरतोय, केवळ फिरत नाहीये तर या विधिमंडळामध्ये प्रवेश करतोय, ते कशाच्या जोरावरती? या पास देणाऱ्यांची नावं नेमकी कधी शोधली जाणार, त्यांच्यावरती काय कारवाई होणार, हा याच्यातला सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. आणि महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, त्याच्यानंतर वसंतराव नाईक, बाळासाहेब भारदे या सभागृहाचे अध्यक्ष पण होते, अनेक गणपतराव देशमुख, या सगळ्या लोकांनी या सभागृहाची एक प्रतिष्ठा वेगळ्या लेवलला नेलेली आहे. आणि इतक्या सुसंस्कृत राजकारणाचा इतिहास आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला आहे आणि त्या परंपरेमध्ये आज काय होताना बघतोय आपण, तर इथं कार्यकर्त्यांचे म्हणजे जी टोळकी आहेत ती इथं येऊन आता हाणामाऱ्या करू लागलेली आहेत. खूप दुर्दैवी चित्र आहे, वेदनादायी चित्र आहे आणि म्हणून खरोखर फार व्यथा या सगळ्या घटनेनंतर वाटल्या. अजूनही इथं सगळी गडबड चालूच आहे, लोक येत आहेत जात आहेत, पण हा थेट विधान भवनातनं सगळा आढावा मी तुम्हाला सांगतोय की आज जे घडलं ते नेमकं काय होतं. तुम्हालाही या प्रकारानंतर नेमकं या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या सूचना प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.